हॅलो, नमस्कार. मी लोकनिर्माण Mumbai प्रतिनिधी विलास कासार. आप कुरारमध्ये तानाजीनगर व शांताराम तलाव, ते आता आंबेडकर नगर बोललं जातं, तिथे रस्त्याचं काम, सिवरेज लाईन व तानाजीनगरमध्ये रस्ता खोदून ठेवला असल्या कारणाने हे दोन्ही रस्ते कुरारमध्ये येण्यासाठी बंद आहेत. आणि इकडे त्या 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 कारणाने इकडे हायवे जवळ, हायवे ते साईबाबा मंदिर पासून पुढे रस्ता पूर्ण जाम झालेला आहे. नागरिकांचा भरपूर त्रास होत आहे आणि त्यात शाळेचा वेळ, या मोठ्या गाड्या आल्यानंतर पूर्ण रस्ता हा जाम होत आहे. पोलिसांचा कोणताही अधिकारी इथे उपस्थित नाहीये. आपण पाहत असाल, जय मल्हार रसवंती गृह, इथून पुढे पूर्ण शेट्टी वकीलपर्यंत हीच परिस्थिती आहे. प्रशासनाने आपले जे आर टी ओ वाले आहेत ते फक्त फाईन मारण्यासाठी इथे येतात, पण अशा वेळी इथे उपस्थित नसतात, असे रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे. आपण नंतर काही रिक्षावाल्यांशी बोलू, पण परंतु हे नेहमी झालेलं आहे आणि लोक बिचारे असंच त्रास सहन करत आहेत. आता आपण आहोत माऊली इलेक्ट्रॉनिक्स ते जैन मंदिर, तेही पूर्ण रस्ता पूर्ण ब्लॉक आहे. आणि आमचे मित्र अं, पुढे शेट्टी वकील पासून पूर्ण जमजम बेकरीपर्यंत हे पूर्ण जाम आहे. आणि शाळा शाळा सुटल्या कारणाने लहान मुलांनाही भरपूर त्रास होत आहे. तरी कृपया हा व्हिडिओ आर टी ओ पर्यंत पोहोचावा व कुरारचे पोलीस ठाण्यासुद्धा कमी एकही पोलीसवाला इथे किंवा आर टी ओचे अधिकारी किंवा एखादा आर टी ओचा अंमलदार सुद्धा इथे उपस्थित नाहीये. कृपया सर्वांनी हा व्हिडिओ व्हायरल करून संबंधित अधिकाऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा.
आता आपण आहोत जैन मंदिर समोर. दोन्ही बाजूला भाजीवाले व मध्ये ही शाळेची बस आलेली आहे. पुढे रस्त्याचं काम चालू असल्या कारणाने सर्व वाहतूक इथून वळवलेली आहे. आणि या दुपारच्या टायमाला मोठ्या वाहनांना प्रवेश नसताना सुद्धा आपण बघा, पुढे एक ट्रक चाललेला आहे. कोणाचीही जबाबदारी नाही आहे, कोणी यात लक्ष देत नाही. आणि या टायमाला कमीत कमी पोलिसांनी तरी इथं हजर राहिलं पाहिजे होतं, पण नागरिक पण गपचूप हे सगळं त्रास सहन करत आहे. त्यांना माहिती आहे कोणाला सांगू नये आणि कोणी प्रतिनिधी आम्ही आपण तुम्ही पाहत असाल की हायवेला तुम्ही विविध पक्षाचे बॅनर्स लागलेले आहेत, पण त्यांच्या कोणी प्रतिनिधी या समस्येवरती लक्ष घालत नाही आहेत, कोणी इथे उपस्थित राहत नाही आहेत. फक्त बॅनरबाजी करून, आता इलेक्शन असल्या कारणाने बॅनरबाजी करून ते आपली फक्त प्रसिद्धी करत आहेत. नागरिकांना फक्त ते त्रास सहन करत आहे असं नागरिकांनी ठरवलेले आहे. कोणी बोलायला तयार नाही आहे. मी काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, बोल हे असंच चालणार, काही अर्थ नाही. आपण आहोत ते आंबेवाडीमध्ये. आंबेवाडी येथील रस्ता जो हायवेकडे जातो व तोच रस्ता तिथून स्टेशनकडे जातो, परंतु तिथे सिवरेज लाईनचं काम चालू असल्या कारणाने हा रस्ता बंद आहे. आणि एक छोटा रस्ता जो महापालिकेच्या शाळेकडून पुन्हा वळून त्या पोलीस स्टेशन मार्गे हायवेला गेलेला आहे, तेथील अवस्था एकदम वाईट झालेली आहे. कारण ऑलरेडी तो एक छोटा रस्ता आहे आणि त्यामध्ये या गाड्या बघा, इथे खूपच ट्रॅफिक असतो. कारण तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो, तो जो रस्ता आहे तिथे फक्त एक गाडी जाण्यापुरता जागा आहे आणि त्यातून ही ट्रॅफिक वळवलेली आहे. ठीक आहे, कुठला पर्याय नसता नसेल तरी इथे कोणीतरी ट्रॅफिकवाले कोणी पोलीस अधिकारी अपेक्षित होते नागरिकांना. आणि हा जो त्रास हा रोजचाच झालेला आहे. कोणी पोलीस अधिकारी किंवा कोणी ट्रॅफिकवाला इथे यावेळी उपस्थित नसतो. ह्या टर्निंगवर तिथे रिक्षावाले स्वतः तो ट्रॅफिक क्लिअर करतात आणि त्यांनाच येऊन हे अं, पोलीसवाले फाईन मारतात. हे पहा, किती छोटा रस्ता आहे, एक गाडी येण्यापुरता रस्ता आणि हा संपूर्ण कुरारचा ट्रॅफिक इथूनच चालू आहे. त्यामुळे जरी प्लॅनिंगनी केलं आणि पोलिसवाल्यांनी इथं लक्ष दिलं तर एवढा हा त्रास होणार नाही. आता तर समजा थोडं ट्रॅफिक कमी पण झालेलं आहे. बिचारे रिक्षावाले आणि ते स्थानिक लोक ट्रॅफिक क्लिअर करत असतात, पण पोलिसांचा अजिबात याचा सहकार्य दिसत नाही.
बायकडे विमा भेटत.
आणि खास करून रिक्षा रिक- अरे रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे, जिथे जागा दिसेल तिथे बाईकवाले घुसतात, त्यामुळे जास्त त्या ट्रॅफिकचा त्रास होत आहे.
अरे तुमको मालूम है, आप
बोला, तुमचं काय म्हणणं आहे?
रस्ता बनवला इथलं काय नाही केलं आहे, हायवेचे केलं.
हा, पण ते बाईकवाल्या विषयी तुम्ही काय बोलताय?
तुम्ही पाठी गाव रिवासला त्याला कळायला पाहिजे ना, रिवास थांबा पाहिजे ना.
हा हा ते तिथे घुसतात आणि पुन्हा ट्रॅफिक जाम होतो. हा, असं रिक्षावाल्यांचं म्हणणं आहे. बरोबर बोलताय ते. आता आपण आलो आहोत प्रज्ञा मैदान इथे. तरी बिचारे रिक्षावाले हा ट्रॅफिक हे करतात आणि त्यांनाच त्यांचं म्हणणं आहे की आरटीओ वाले फाईन मारतात. आरटीओ वाल्यांनी इथे हजर असणं गरजेचं आहे, फक्त फाईन मारण्यापुरते येतात असं त्यांचं म्हणणं आहे.